नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र हे पारायण कशा पद्धतीने करावं किंवा मग गुरूचरित्र पारायण करते वेळेस कोणकोणते नियम सांगितलेले आहेत किंवा गुरुचरित्र या ग्रंथामध्ये किती अध्याय आहेत आणि दररोज किती अध्याय आपण वाचन करू शकतो या संपूर्ण प्रश्नाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. गुरुचरित्र ग्रंथ हा खूपच महत्त्वाचा आणि पवित्र असा ग्रंथ आहे. गुरुचरित्राला पाचवा वेद असं सुद्धा महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळेच या ग्रंथामध्ये एवढी ताकद आहे की मानवाच्या संपूर्ण पापाचे क्षालन करू शकते किंवा मग त्यांच्या दुःखाचे निवारण करू शकते. त्यामुळेच गुरूचरित्र पारायण हे जरूर केलं जातं. गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला आहे. सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले खूप महत्त्वाचे मानले जाते. श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये 52 अध्याय असून याची ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथामध्ये 53 अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड याचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासकांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे असावे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या ओघत्या भाषेत केलेले आहे. या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलाचे चमत्कारिक पूर्ण वर्णन अगदी रसाळपणे केले आहे. इतकेच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलाचे कथन यामध्ये केलेले आहे. तर ह्या पारायणाची पूर्वतयारी कशा पद्धतीने करावी? श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजेच पहिल्या दिवशी समक्ष 4 कुत्रे व 1 गाय यांना नैवेद्य द्यावा. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद होय व 1 गाय म्हणजेच दत्तात्रयाची कामधेनू असल्याने हा नियम आपण जरूर पाळावा. असे सांगितले जाते की पारायणापूर्वी फुले, विशेषतः देशी गुलाबाचा हार, सुगंधी उदबत्ती, तुळशी, धूप, दीप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे किंवा तुम्ही अन्य कुठलाही प्रसाद दाखवू शकता.
अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसने, एक चौरंग, चौरंगावरती पिवळे वस्त्र किंवा मग भगवे वस्त्र अंथरू शकता. चौरंगाभोवती व गुरुदत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी जरूर काढावी. चौरंगात आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजाला सुद्धा तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. वाचन चालू असेपर्यंत समई जरूर लागलेली असावी. अगरबत्ती पेटती ठेवावी. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या shree Swami samartha केंद्रात जाऊन पान, विडा, सुपारी व नारळ ठेवून यावा. सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास जरूर प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावे. प्रथम अथर्व शीर्षक वाचावे. एक माळ गायत्री मंत्र जप करावा. एक माळ shree Swami samartha मंत्र जप करावा किंवा मग दत्त मंत्र जप करावा. तर गुरुचरित्र वाचन करते वेळेस कोणते नियम पाळावेत? श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा निज नंदगमनाचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य जरूर खाऊ घालावा. श्री गुरुचरित्राने वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजाच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ shree Swami samartha मंत्र किंवा गणपती अथर्व शीर्षक वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास काहीच हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ आणि संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास काहीच हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सूतक असणाऱ्याच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सूतक आले तर अशा वेळेस श्री गुरूचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करून घ्यावे. अर्धवट आतमध्ये सोडू नये किंवा वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य आवर्जून पाळावे.
सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य जरूर दाखवावा. दररोज आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम जरूर वाचावे. गुरुचरित्राचे पारायण करते वेळेस शक्यतो गादीवरती किंवा पलंगावरती झोपू नये. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण गुरुचरित्र हे किती दिवस वाचू शकतो किंवा किती दिवसात याचं पारायण करू शकतो. तर गुरुचरित्र हे पारायण एक दिवस हे मंदिरामध्ये देशसेवेसाठी किंवा देवासाठी केलं जातं. 3 दिवसीय जे गुरूचरित्र पारायण असतं तर ते सुद्धा तुम्ही करू शकता किंवा 7 दिवसीय पारायण हे करू शकता. तर गुरुचरित्र वाचण्याची पद्धत, पहिला दिवस अध्याय पहिला ते अध्याय 9 यापर्यंत पहिल्या दिवशी वाचन जरूर करावे. दुसरा दिवस अध्याय 10 ते अध्याय 21, तिसरा दिवस अध्याय 22 ते अध्याय 29, चौथा दिवस अध्याय 30 ते अध्याय 35, पाचवा दिवस अध्याय 36 ते अध्याय 38, सहावा दिवस अध्याय 39 ते अध्याय 43 आणि सातवा दिवस अध्याय 44 ते अध्याय 52 किंवा 53. श्री गुरुचरित्र सप्ताहात 7 दिवसाचे एक पारायण या पद्धतीने करावयाचे असते, परंतु 21 दिवसात 3 पारायण किंवा मग 49 दिवसात 7 पारायण करण्याच्या देखील पद्धती आहेत. 7 दिवसांच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, shree Swami samartha महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा, मगच स्वतः प्रसाद घ्यावा. आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतोवर जमिनीवरती झोपावे, पलंगावरती झोपू नये. श्री गुरुचरित्र 3 दिवसीय कधीही वाचू नये. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण हे 7 दिवसांचेच करावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो. या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे की दुःख, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य झालेले आजार, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभ आणि इच्छित फलप्राप्ती देते.